प्रभू येशूच्या नावामध्ये सर्वांना प्रेमाचा सलाम, प्रीतीचा सलाम. खर सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींना देवबाप आशीर्वाद देव. ह्या वेळेला आपण प्रार्थना करू. महान पिता, तुला धन्यवाद देतो या वेळेसाठी, तुझे आभार मानतो. आतापर्यंत तू आमचा सांभाळ केला, काळजी घेतली, सहाय्य केलं. वचन समजण्यास सहाय्य कर. येशूच्या नावाने मागतो म्हणून तो आई, अमेन. ह्या वेळेला आपण योहान कृत शुभवर्तमानाचा तिसरा अध्याय आणि पाचवं वचन पाहणार आहोत. योहान तीन पाच. येशूने उत्तर दिले की, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, पाण्यापासून व आत्म्यापासून जन्म घेतल्या वाचून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. परत वाचू. येशूने उत्तर दिले की, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, पाण्यापासून व आत्म्यापासून जन्म घेतल्या वाचून कोणीही देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. कोणीही नाही. पाण्याचा जन्म म्हणजे पाण्याचा बाप्तिस्मा, आत्म्याचा जन्म म्हणजे आत्म्याचा बाप्तिस्मा. पाण्याचा बाप्तिस्मा सगळ्यांना ठाऊक आहे, आत्म्याचा बाप्तिस्मा कित्येकांना ठाऊक नाही. आत्म्याच्या बाप्तिस्म्याबद्दल फक्त बोललं जातं, चाललं जातं आणि चर्चा केली जाते, पण डिटेल माहिती नाही आत्म्याचा बाप्तिस्मा काय आहे. स्वर्गात जाण्यासाठी याची खूप मोठी गरज आहे. हे समजा एक तिकीट आहे, स्वर्गातल्या गाडीमध्ये बसण्याचं एक तिकीट आहे आणि याच्याशिवाय पर्याय नाही आहे. स्पष्ट येशू प्रभू येशूच्या तोंडचं वचन आहे, योहान तीन पाच. लक्षात ठेवा आणि परत तुम्ही खात्री करून घ्या, मी खरं बोलतो का खोटं बोलतो. मला कोणी ख्रिस्ती माणसाबद्दल द्वेष नाही. मला आपुलकी आहे की सगळ्यांनी, ज्यांनी ज्यांनी ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा घेतला आहे त्या सगळ्यांनी स्वर्गामध्ये जावं, सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं, शांतीचं जीवन प्राप्त व्हावं. परंतु नाही, परिस्थिती तशी नाही आहे. खूप लोक सार्वकालिक जीवनापासून वंचित राहणार आहेत. का? कारण पाण्यापासून आणि आत्म्यापासून जन्म घेतल्याशिवाय कोणी स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. आत्म्याचा बाप्तिस्मा म्हणजे आत्म्याने नवीन होणे, आत्म्याचं परिवर्तन होणे, आपला जुना स्वभाव काढून टाकणे आणि देवाचा नवीन स्वभाव आपल्यामध्ये धारण करणे आणि त्या स्वभावाप्रमाणे चालणे, सगळे व्यसन त्यागणे, सर्व दुर्गुण त्यागणे आणि प्रीतिमय जीवन जगणे. सोपं आहे ना? पण नाही, आमचा जुना अहंकार, आमचा जुना स्वभाव, आमच्यामध्ये असणारा जुना इगो आम्हाला सोडत नाही, कारण तो आमच्या रक्तामध्ये आहे. आणि म्हणून प्रभूने रक्त सांडलं, आमचं रक्त शुद्ध करण्यासाठी, आमच्या रक्तातला डी एन ए, सैतानाचा डी एन ए, दुष्ट आत्म्याचा डी एन ए मारण्यासाठी प्रभूने रक्त सांडलं. ध्यानात ठेवा.
रक्त सांडणे, रक्त देणे सोपी गोष्ट नाही. त्यांनी आम्हाला ब्लड चढव चढवलं आमच्या सार्वकालिक जीवनासाठी, आत्मिक जीवनासाठी त्यांनी रक्त दिलं आहे. आणि त्या रक्ताची किंमत म्हणून आपल्याला त्याचं ऐकायचं आहे. आणि आपण जर त्याचं ऐकलं नाही तर आम्ही सगळ्यात दुर्दैवी. आम्हाला प्रभूच ऐकून चालायचं आहे, सैतानाचं नाही, माणसाचं नाही. माझं सुद्धा ऐकू नका, पण प्रभूचं ऐका. प्रभू काय म्हणतो त्याचं ऐका. प्रभूवर विश्वास ठेवा आणि प्रभूच ऐकून चाला. नवीन जन्म घेण्यासाठी, आत्म्याने जन्म घेण्यासाठी प्रयत्न करा. पाण्याचा जन्म जवळजवळ प्रत्येकाचा झालेलाच आहे. आत्म्याचा जन्म नाही दिसत मला, कारण परिवर्तन नाही आहे, चेंज नाही आहे जीवनामध्ये. बोलण्यात चेंज नाही आहे. ईर्ष्या आहे, राग आहे, क्रोध आहे, एकमेकांबद्दल वैर आहे. कुठे आत्म्याचा जन्म आहे? नाही आहे. आत्म्याच्या जन्मासाठी प्रीतिमय जीवन जगणे फार महत्त्वाचं आहे. प्रीतिमय राह प्रीतीमध्ये राहणं फार महत्त्वाचं आहे आणि प्रीतीने चालणं फार महत्त्वाचं आहे. खरा विचार, स्वर्गात जायचं का नरकात जायचं आहे? वचनाप्रमाणे, बायबलप्रमाणे, पवित्र शास्त्राप्रमाणे स्वर्गात जाण्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, फक्त एक. पाणी आणि आत्म्याने जन्म घेतल्याशिवाय कोणी स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. प्रभू येशूच्या तोंडचं वाक्य आहे. देवबाप आशीर्वाद देव. यावेळेस आपण प्रार्थना करू. परमेश्वर पिता, धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, तुझं गौरव करतो, कारण तू ऐकत आहेस. प्रत्येकाला समजण्यास बुद्धी दे. येशूच्या नावाने मागतो म्हणून तू ऐक. आमेन.